आणि मयस स्तनपान करीती बायास पतिव्रतेचा महिमा होतो राजुबा.
देव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
सहकार्य करावं. सगळ्यांनी उठून उभं राहावे.
साईड लावा, येते पुरे येतील इकडे.
नाही नाही.
अष्टगंध लावा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत दत्त.
शिस्तात या, शिस्तात या. श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
फुलं वाटली सा
फुलं वाटलीत काय? वाटलीत ना का नाही?
महाराज काय म्हटलं, ते वाटून झाले, फुलं वाटा.
सर सर्जीराव इकडे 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 वाट.
एकामेकाला पार्सल करा घेऊ. आता हे झाल्यानंतर फुलं टाकल्या मार्गाला जा.
चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. लांबनच टाका, लांबनच टाका, लांबनच टाका, लांबनच टाका, लांबनच टाका, लांबनच टाका.
तिथं ते कमी येते दुसरे तुला ते कमी येणार.
आरती म्हणायची, आरती म्हणणार रे,
नारायण मुखान गाती हरी नारायण गाती मुखान नारद मुनी आले स्वर्गातून बसले मुनी देव सभेत अनुसयाचे गुण वर्णित जो बाळा जो जो
आरती म्हणायची आधी काय बघा.
गुण वर्णित जो बाळा जो जो जो. अनुसयाची ऐकून कीर्ती आनंदी आणि सारथी विचार करी पुऱ्या चित्ती मस्करी वाटते त्यांच्या मती जो बाळा जो जो रे जो. मस्करी वाटते त्यांच्या मती जो बाळा जो जो रे जो.
लांब नाही टाका बाळा.
देवीनी विचार केला देवाच्या हट धरिला, देवाजवळ हट धरिला, सांगा मुक्ती लोकाला अनुसयाचे सत्व घेण्याला जो बाळा जो जो रे जो. अनुसयाचे सत्व घेण्याला जो बाळा जो जो रे जो. श्री देवानी विचार केला आदिती धारण केला, आदिती धारण केला अनुसयाच्या आले दाराला जो बाळा
हात लावा की पाच जण हात लावा की तुम्ही.
अनुसयाच्या आले दाराला जो बाळा जो जो रे जो.
हे बारके इकडे.
अनुसयाने पाहुणी वेळ पती प्रार्थना केली तत्काळ, पती प्रार्थना केली तत्काळ, तिन्ही देव झाली ओवाळ, तिन्ही देव झाली ओवाळ, जो बाळा जो जो रे जो. तिन्ही देव झाली ओवाळ, जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मा विष्णू आणि महेश स्तनपान करी तिन्ही वायास, पतिव्रतेचा महिमा होतो जो बाळा जो जो रे जो. पतिव्रतेचा महिमा होतो जो बाळा जो जो रे जो. वार्ता कळली त्याच्या स्त्रियांना धावून आल्या मूर्ती लोकाला, काय बोलत्या अनुसयाला, तिन्ही देव केली हो बाळ, द्यावे पती आता आमचे आम्हाला जो बाळा जो जो रे जो. द्यावे पती आता आमचे आम्हाला जो बाळा जो जो रे जो. तिन्ही बाळे काका विचारा तुमचे तुम्ही पती वळखून घ्या ना जो बाळा जो जो रे जो. तुमचे तुम्ही पती ओळखून घ्या ना जो बाळा जो जो रे जो. पतिव्रतना आमचे आम्हाला अनुसयाच्या लागल्या चरणा जो बाळा जो जो रे जो. अनुसयाच्या लागल्या चरणा जो बाळा जो जो रे जो. अनुसयाने केली प्रार्थना तिन्ही देवाची झाली मुक्तता, तिन्ही देवांची झाली मुक्तता, आनंद झाला त्यांच्या स्त्रियांना जो बाळा जो जो रे जो, आनंद झाला त्यांच्या स्त्रियांना जो बाळा जो जो रे जो. तिन्ही देवानी करार केला, तिन्ही देवानी करार केला, अवतार घेईन तुमच्या पोटाला जो बाळा जो जो रे जो, अवतार घेईन तुमच्या पोटाला जो बाळा जो जो रे जो. दत्त नावाने अवतार घेतला, दत्त नावाने अवतार घेतला, जो बाळा जो जो रे जो. सोन्याचा पाना मोत्याने गुंफला, ज्ञानाचा पाना मोत्याने गुंफला, ज्ञानाची देवी लावली त्याला. दत्त नावाने जीव घोष झाला, जो बाळा जो जो रे जो. दत्त नावाने जय घोष झाला, जो बाळा जो जो रे जो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आरती आरती.
सगळ्यांनी उठून उभे राहावे. सगळ्यांनी उठून आरतीसाठी उभे राहावे.
देव दत्त. करता दुःख पूर्वी पूर्वी प्रेम सर्वांगी सुंदर होय शेंदुराची, कंठे झळके मान मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कटेश्वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंझुनती नपुरे करणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परवर वंदना, सरतोंड वक्रतुंड शोभे त्रिमुख, आश्रमाचा वास पायी सदना, संकटी पावावे रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कंठ काळा त्रिनेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तुम्ही या जळमळ वाये जोजोळा, प्रवाही भक्ता लागे जय देव जय देवी जय महिषासुरवरी, किशोर संजनी. जय देवी. नाशा पेशापासून थोडी थोडी गोपाशा, अंबिकेत वाचून कोण पुरविलाशा, नरा तल्लीन झाला पटकन कली, वल्लवा राईच्या वल्लवा जय देव जय देव. हे उठ, तिला उठा, उठून बसले.
ए गडबड करू का, गडबड करू का, सगळ्यांची बोलतोय, गडबड करू नका.